पहलगाम दहशतवादी हल्ला आणि पाक विरोधातील कठोर कारवाईबाबत दिल्लीत सुरू असलेल्या बैठका संपल्या. थोड्याच वेळात केंद्र सरकारची पत्रकार परिषद. बैठकीमध्ये झालेल्या चर्चेची माहिती दिली जाणार. चोवीस ते छत्तीस तासात भारत पाकिस्तानवर हल्ला करण्याच्या तयारीत, पाकिस्तानचा मंत्री अताउल्ला तरार याचा दावा. पाकिस्तानात भीतीचं वातावरण असल्याचीही मंत्र्याची माहिती. सहा दिवसात तब्बल सातशे शहाऐंशी पाकिस्तानी नागरिकांनी भारत सोडला. अटारी वाघा सीमेच्या मार्गे सातशे शहाऐंशी नागरिक पाकिस्तानात, तर एक हजार तीनशे शहात्तर भारतीय नागरिक पाकिस्तानातून भारतात परतले. दहशतवादाविरुद्ध कारवाईची पद्धत, लक्ष आणि वेळ लष्करानं ठरवावी. उच्चस्तरीय बैठकीमध्ये पंतप्रधान मोदींनी लष्कराला दिलं कारवाईचं स्वातंत्र्य. तर दहशतवादाला चिरडून टाकणं हाच आमचा राष्ट्रीय संकल्प, मोदींचं वक्तव्य. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस हायकमांडकडून नेत्यांसाठी मार्गदर्शक सूचना जारी. माध्यमांमध्ये वक्तव्य करताना शिस्त बाळगणं, वाद टाळण्याचे आदेश. निर्देशांचं उल्लंघन केल्यास शिस्तभंगाच्या कारवाईचा इशारा. अक्षय तृतीयेनिमित्त सराफा बाजारामध्ये उत्साह. सोनं आणि चांदी खरेदीसाठी नागरिकांची लगबग, तर नव्या गाड्या खरेदीकडेही मोठा कल. अक्षय तृतीयेसाठी हापूस आंब्यांचीही मोठ्या प्रमाणावर खरेदी. अक्षय तृतीयेनिमित्त पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये आंब्यांची आरास. दगडूशेठ गणपतीला अकरा हजार आंब्यांचा महानैवेद्य, तर Nashik आणि Solapur आतही गणपतीला आंब्यांची आरास. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर सोन्यानं गाठला एक लाखांचा टप्पा. सोन्याचे दर जीएसटी सह एक लाख सहाशे एकतीस रुपये प्रति तोळा, तर आज सरासरी दीड हजार रुपयांची वाढ. Nashik च्या भद्रकाली पोलीस ठाण्यातून आरोपीनं सिने स्टाईल पद्धतीनं ठोकली धूम. न्यायालयातून पोलीस ठाण्यात परतताच साथीदाराच्या मदतीनं काढला पळ. क्रिश शिंदे असं पळ काढणाऱ्या आरोपीचं नाव.